नमस्कार मित्रांनो, एल आय सी म्हणजेच Life Insurance Corporation of India यांच्यामार्फत तब्बल आठशे एक्केचाळीस पदांची कायमस्वरूपी भरती केली जाणार आहे. दोन हजार पंचवीसमध्ये कायमस्वरूपी सरकारी जॉब जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकता. आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस ही ॲप्लिकेशन करण्याची शेवटची तारीख असणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तब्बल एक लाख सव्वीस हजार प्रति महिना इतका जबरदस्त पगार उमेदवारांना या पदांसाठी दिला जाणार आहे. आता या ॲडव्हर्टाइजमेंटमार्फत तीन वेगवेगळ्या कॅटेगरीतून जागा तुमच्या भरल्या जाणार आहे. पहिलं आहे सहाय्यक प्रशासकीय अधिकारी जनरलिस्ट कॅटेगरीच्या तीनशे पन्नास जागा, ज्यासाठी सेपरेट व्हिडिओ देखील मी आपल्या चॅनलवरती बनवलेला आहे. त्याची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुम्ही पदवी केलेली असेल तुम्ही या ठिकाणी ॲप्लिकेशन करू शकता. दुसरं पद आहे सहाय्यक प्रशासकीय अधिकारी स्पेशालिस्ट कॅटेगरी चारशे दहा जागा, तर तिसरं सहाय्यक अभियंता एक्क्याऐंशी जागा. अशा पद्धतीने एकूण आठशे एक्केचाळीस पदांची ही बंपर भरती असणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, वयोमर्यादा काय असायला हवी, संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, Life Insurance Corporation of India म्हणजेच एल I C मार्फत सहाय्यक अभियंता म्हणजेच असिस्टंट इंजिनियर आणि सहाय्यक प्रशासकीय अधिकारी म्हणजेच असिस्टंट ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर यांसारखी महत्त्वाची पदं भरली जाणार आहे. मित्रांनो, यामध्ये तुम्ही बघू शकता असिस्टंट इंजिनियर म्हणजे सहाय्यक अभियंता हे जे पद आहे टोटल एक्क्याऐंशी जागा भरल्या जाणार आहे आणि ह्या एक्क्याऐंशी जागा कशा पद्धतीने वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये विभागलेल्या आहे याचं संपूर्ण डिटेल्स तुम्हाला या टेबलमध्ये बघायला मिळणार आहे. आता यासाठी तुम्हाला सिव्हिल किंवा इलेक्ट्रिकलमधनं पदवी असणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर दुसरी जी वॅकन्सी आहे ती तुम्ही बघू शकता असिस्टंट ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर ये पदाची असणार आहे. यामध्ये दोन वेगवेगळ्या स्ट्रीममधनं जागा भरल्या जाणार आहे. एक स्पेशालिस्ट कॅटेगरी असणार आहे आणि दुसरी जनरलिस्ट कॅटेगरी असणार आहे. आता या स्पेशलिस्ट कॅटेगरीच्या चारशे दहा जागा भरल्या जाणार आहे. यामध्ये देखील वेगवेगळ्या स्ट्रीममधनं तुमची जी वॅकन्सी आहे ती भरली जाणार आहे. तुमच्या कॅटेगरीसाठी दिलेल्या स्ट्रीममध्ये किती वॅकन्सीज असणार आहे त्याचं संपूर्ण डिटेल्स तुम्हाला या टेबलमध्ये बघायला मिळणार आहे. आणि त्यानंतर मित्रांनो तिसरी जी वॅकन्सी आहे ती तुम्ही बघू शकता असिस्टंट ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर जर्नलिस्ट कॅटेगरीची असणार आहे. पहिली स्पेशलिस्ट कॅटेगरीची होती, आता ही जर्नलिस्ट कॅटेगरीची आहे आणि जर्नलिस्ट कॅटेगरीच्या देखील तीनशे पन्नास जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहे. यासाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुमची फक्त पदवी असणं आवश्यक असणार आहे. अशा एकूण तीनशे पन्नास जागा तुमच्या जर्नलिस्ट कॅटेगरीसाठी या ठिकाणी भरल्या जाणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही बघू शकता आठशे एक्केचाळीस पदांची ही बंपर भरती असणार आहे. यामध्ये असिस्टंट इंजिनियर पदाच्या एक्क्याऐंशी वॅकन्सी, त्यानंतर असिस्टंट ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर स्पेशालिस्ट कॅटेगरीच्या चारशे दहा वॅकन्सी, तर असिस्टंट ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर जर्नलिस्ट कॅटेगरीच्या तीनशे पन्नास वॅकन्सी, अशा एकूण आठशे एक्केचाळीस पदांची ही बंपर भरती असणार आहे. ही जे पहिलं पद आहे असिस्टंट इंजिनियर, यासाठी मात्र इलेक्ट्रिकल किंवा सिव्हिल विषयातनं तुमची पदवी असणं आवश्यक असणार आहे. हे जे दुसरं पद आहे जे स्पेशलिस्ट कॅटेगरीतून भरलं जाणार आहे यासाठी वेगवेगळ्या स्ट्रीम असणार आहे. स्ट्रीम वाईज तुमचं काय एज्युकेशन क्वालिफिकेशन असायला हवं हे आपण पुढे बघणार आहोत.
आणि त्यानंतर ही जी तिसरी वॅकन्सी आहे तीनशे पन्नास जागेंची जर्नलिस्ट कॅटेगरीची, यासाठी मात्र कोणत्याही विषयातनं, कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातनं तुमची फक्त पदवी असणं आवश्यक असणार आहे. मित्रांनो, हा जो तिसरा कॅटेगरीची जी वॅकन्सी आहे यासाठी सेपरेट व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती बनवलेला आहे. या संदर्भाचं संपूर्ण अपडेट तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जी लिंक दिलेली आहे त्या लिंकद्वारे घेता येणार आहे किंवा आय या बटनावरती क्लिक करून देखील तुम्ही या संदर्भाचा व्हिडिओ बघू शकता. आता या सर्व पदांसाठी उमेदवारांना सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस ॲप्लिकेशनचा कालावधी असणार आहे. या पदांसाठी उमेदवारांची सर्वप्रथम पूर्वपरीक्षा घेतली जाणार आहे आणि पूर्वपरीक्षेत क्वालिफाय केलेल्या उमेदवारांना मुख्य परीक्षेसाठी बोलावलं जाणार आहे आणि त्यानंतर मुलाखत घेऊन पात्र अशा उमेदवारांना नियुक्ती या ठिकाणी देण्यात येणार आहे. याबाबतचे संपूर्ण अपडेट, याबाबतची सविस्तर सूचना, जाहिरात तुम्हाला W W W dot L I C India dot in या संकेतस्थळावरती जाऊन घेता येणार आहे. यासाठी या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. मित्रांनो, आता यामध्ये सर्व पदांसाठी उमेदवारांचं वय एकवीस ते तीसच्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त तुम्ही बघू शकता चार्टर्ड अकाउंटंट हे एक पद आहे आणि त्यानंतर लेगल ही एक स्ट्रीम आहे. या दोन स्ट्रीममध्ये मात्र उमेदवारांचं वय एकतीस ते बत्तीस असेल तरी चालेल. बाकी सर्व स्ट्रीमसाठी जर्नलिस्ट कॅटेगरीसाठी उमेदवारांचं वय एकवीस ते तीसच्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. जसं मी वरती सांगितलं, असिस्टंट इंजिनियर सिव्हिल आणि इलेक्ट्रिकलसाठी दिलेल्या कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून सिव्हिल किंवा इलेक्ट्रिकल विषयातनं तुमची पदवी असणं आवश्यक असणार आहे. त्या व्यतिरिक्त जे स्पेशलिस्ट कॅटेगरीचे काही जागा भरल्या जाणार आहे यामध्ये वेगवेगळ्या स्ट्रीम वाईज जागा असणार आहेत. जसं की चार्टर्ड अकाउंटंट यासाठी तुमचं सी ए असणं आवश्यक आहे, कंपनी सेक्रेटरी यासाठी तुमचं सी एस असणं आवश्यक आहे, म्हणजे त्याची पदवी असणं आवश्यक असणार आहे. तर ॲक्च्युरियलसाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून पदवी आणि कमीत कमी सहा पेपर तुमचं ॲक्च्युरियल्स या विषयातनं पास असणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर इन्शुरन्स स्पेशालिस्ट असेल, लेगल असेल, यांच्यासाठी देखील काय एज्युकेशन क्वालिफिकेशन असायला हवं त्याचे डिटेल्स तुम्ही बघू शकता. लेगलसाठी मात्र लॉ या विषयातनं पदवी तुमची या ठिकाणी मागितलेली आहे. या व्यतिरिक्त जी तिसरी ॲडव्हर्टाइजमेंट होती assistant administrative officer generalist category, यासाठी मात्र कोणत्याही मान्यताप्राप्त विषयातनं कोणत्याही शाखेतून कोणत्याही विद्यापीठातून तुमची पदवी असणं आवश्यक असणार आहे. आणि या संदर्भाचा संपूर्ण व्हिडिओ मी एक सेपरेट बनवलेला आहे, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देखील मी दिलेली आहे. मित्रांनो, या पदांसाठी जरी तुमचं वय एकवीस ते तीस असेल तरी यामध्ये एस सी एस टीसाठी पाच वर्ष, ओ बी सीसाठी तीन वर्ष, तर फिजिकली डिसेबल लोकांसाठी दहा, पंधरा आणि तेरा वर्ष त्यांच्या कॅटेगरीनुसार वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. या अतिरिक्त एक सर्व्हिसमन असेल, एल I सीचे एक्झिस्टिंग एम्प्लॉय असेल त्यांच्यासाठी देखील वयाची विशेष तरतूद या ठिकाणी करण्यात आलेली आहे. पगार असा जबरदस्त तुम्हाला दिला जाणार आहे, एक लाख सव्वीस हजार प्रति महिना इतका पगार उमेदवारांना दिला जाणार आहे.
अठ्ठ्याऐंशी हजार सहाशे पस्तीस ते एक लाख एकोणसत्तर हजार पंचवीस या स्केलप्रमाणे हा पगार असणार आहे. भरपूर सारे अलाउन्सेस, बेनिफिट देखील उमेदवारांना या ठिकाणी दिले जाणार आहे. जॉईन केल्यानंतर सुरुवातीचे पहिलं वर्ष तुमचा प्रोबेशन पिरियड असणार आहे. या काळात जर तुमचं काम समाधानकारक असेल तर उमेदवारांना या ठिकाणी परमनंट केलं जाणार आहे. यामध्ये S C, S T, physically disable लोकांसाठी पंच्याऐंशी रुपये तर बाकी उमेदवारांसाठी सातशे रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे आणि हे परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने देखील पे करू शकता. सिलेक्शन प्रोसिजरमध्ये तुम्ही बघू शकता, सर्वप्रथम उमेदवारांची पूर्व परीक्षा घेतली जाणार आहे. पूर्व परीक्षा क्वालिफाय केल्यानंतर वॅकन्सीच्या ट्वेंटी टाइम्स उमेदवारांना मुख्य परीक्षेसाठी बोलावलं जाणार आहे. पूर्व परीक्षा तुमची ऑब्जेक्टिव्ह स्वरूपाची असणार आहे. मुख्य परीक्षा तुमची ऑब्जेक्टिव्ह आणि डिस्क्रिप्टिव्ह अशा दोन्ही स्वरूपाची असणार आहे. त्याचे देखील डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. सर्व पदांसाठी परीक्षेचं स्वरूप हे सेम असणार आहे. मुख्य परीक्षा क्वालिफाय केल्यानंतर पात्र अशा उमेदवारांना मुलाखतीसाठी बोलावलं जाणार आहे. मुलाखत तुम्ही बघू शकता साठ गुणांची असणार आहे. यामध्ये अनरिझर्व, ई डब्ल्यू एस, O B C कॅटेगरीच्या उमेदवारांना तीस मार्क तर बाकीच्या कॅटेगरीच्या मुलांना सत्तावीस मार्क मिळवणं आवश्यक असणार आहे. आणि त्यानंतर मुख्य परीक्षेचे मार्क आणि मुलाखतीचे मार्क असे एकूण दोन्ही मार्क विचारात घेऊन पात्र अशा उमेदवारांना नियुक्ती या ठिकाणी देण्यात येणार आहे. बाकी संपूर्ण सूचना तुम्ही या ठिकाणी बघू शकता. ॲप्लिकेशन करण्यासाठी ॲप्लिकेशनची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. या लिंकवरती गेल्यानंतर करिअर या ऑप्शनमध्ये जायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, ही लिंक तुमच्यासमोर अशा पद्धतीचं ओपन होईल. यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक रजिस्ट्रेशन पेज ओपन होईल. यामध्ये तुम्हाला click here for new registration या ऑप्शनवरती क्लिक करून तुमचं रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर एक रजिस्ट्रेशन I D आणि पासवर्ड तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबरवरती एस एम एसद्वारे प्राप्त होईल. तो रजिस्ट्रेशन I D, password घेऊन तुम्हाला लॉग इन करायचा आहे. लॉग इन केल्यानंतर संपूर्ण वैयक्तिक माहिती, शैक्षणिक माहिती तुम्हाला भरायची आहे. त्यानंतर फोटोग्राफ, सिग्नेचर, डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करून सर्वात शेवटी पेमेंट करून तुम्हाला तुमचा परीक्षा फॉर्म जो आहे तो कंप्लीट करायचा आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, परीक्षेचा फॉर्म भरताना तुम्हाला कशा पद्धतीने डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे, फोटोग्राफ, सिग्नेचर, त्याची साईज काय असली पाहिजे याच्या संपूर्ण सूचना या पी डी एफमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. ॲप्लिकेशन करताना ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर देखील तुम्हाला अचूक या ठिकाणी द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण होता. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.